साडेतीन तासांनंतर कुर्ल्यावरून पहिली लोकल रवाना झाली आहे. कुर्ला स्थानकापासून कल्याणच्या दिशेनं ही लोकल रवाना झाली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या काही तासांपासून रेल्वे वाहतूक सेवा ही ठप्प होती. मुंबईला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय.
मुंबईमध्ये अतिशय मुसळधार पावसामुळे संपूर्ण रेल्वे वाहतूक जी ठप्प झालेली आहे. 3.5 तासानंतर प्रथमच आता कुर्ल्यावरून कल्याणसाठी एक ट्रेन रवाना होताना आपल्याला दिसते. आपण पाहू शकतो की मराठीमध्ये भजनी मंडळ गायन सध्या रेल्वे डब्यामध्ये सुरू आहे आणि आनंदाने रेल्वे मध्ये ज्या पद्धतीनं मराठी भजनी मंडळ गायन करत आहे, खचाखच ट्रेन भरलेली आहे आणि मराठी भजनी मंडळ या ट्रेनमध्ये सुरू आहे. त्यामुळे 3.5 तासानंतर प्रथमच रेल्वे वाहतूक सुरू होत आहे. विशेष म्हणजे कल्याणकडे जात असल्यामुळे मराठी भजन गाऊन अतिशय आनंदाने प्रवासी जे आहेत ते आपला उत्साह साजरा करत आहे. 3.5 तासानंतर प्रथमच कल्याणकडे ही पहिली ट्रेन रवाना होणार आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये आनंद आपल्याला पाहायला मिळते. ही 3.5 तासानंतर प्रथमच ट्रेन रवाना होत असल्यामुळे प्रवाशांमध्ये एक आनंदाचं वातावरण सुद्धा पाहायला मिळते. Sanjay Rathod, Saam TV news, Kurla, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.